आज वीस नोव्हेंबर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा दिवस लोकशाहीमध्ये मतदानाचा दिवस हा पवित्र दिवस आहे आणि या पवित्र दिवशी प्रत्येकाने आपलं मतदान करत लोकशाहीमध्ये आपलं कर्तव्य पार पाडावं असं आव्हान मी महाराष्ट्रातील आणि तासगाव कवटेमंकाळ मतदारसंघातील सर्व मतदारांना करतो आपल्या या मतदारसंघामध्ये पाहिलं की लोकसभेचे मा उमेदवार आणि माझे खासदार सध काका आपल्या तुल्यबळ लढत आहेत दोन दिवसापूर्वी ते वादसुद्धा झालेला होता नेमकं काय वाटते दहशत आहे का काय असं दहशत नाही आहे कुठल्याही पद्धतीची गुंडगिरी नाही आहे गुंडगिरी मोडून काढण्याचं काम या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांनी केलेलं आहे किंबहुना आत्ता जे लोक बाहेर पडलेले आहेत लोक उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत ते गुंडगिरीच्या विरोधात पडलेले आहेत दडपशाहीच्या विरोधात पडलेले आहेत आणि या विधानसभेच्या निकालाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसं यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत राज्याची परिस्थिती काय वाटते आपल्याला राज्यामध्ये महाविकास आघाडीसाठी अत्यंत पोषक असं वातावरण आहे विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काँग्रेस असेल शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असतील उमेदवार अत्यंत चांगल्या पद्धतीने लढा देत होते सगळेच ताकदीचे उमेदवार होते आणि पक्षासाठी पक्षाच्या सुद्धा वातावरण पोषक आहे भाजपचे आता ज्या वेळेस एखाद्या हॉटेलमध्ये यादीसह सगळ्या गोष्टी पकडल्या गेलेल्या आहेत त्यावेळेस कुठेतरी इलेक्शन कमिशननं असेल किंवा पोलिसांनी असेल निपक्षपातीपणे मग कोण कितीही मोठं असलं तरी चौकशी करावी कारण निःपक्षपाती चौकशी केली की सत्य समोर येतं आणि मला विश्वास आहे की इलेक्शन कमिशन निपक्षपाती चौकशी करेल एकंदरीत वातावरण पाहता विजय आपलाच असं वाटतं जर सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतलेले नेते एकत्र झाले असले तरी लोक के एका बाजूला आणि सर्वसामान्य लोक मला विजय करतील महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका